बघा, एक कार मालक प्रति लीटर साडेसात रुपये, आठ रुपये व साडेआठ रुपये या दराने सलग तीन वर्ष पेट्रोल खरेदी करतो. जर तो प्रत्येक वर्षाला चार हजार रुपये खर्च करत असेल तर त्याला सरासरी प्रति लीटर किती खर्च येईल असा प्रश्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. आता हा प्रश्न मी एका लेकराला असा सोडून दिला होता की बाबा सात पॉईंट पन्नास अधिक आठ अधिक साडेआठ आणि याला भागीला काय केलं होतं, तीन केलं होतं, म्हणजे साडेसात पन्नास आठ आठ सोळा, सोळा आठ चोवीस छेद तीन आणि आठ रुपये असं उत्तर दर्शवलं होतं. तो मुलगा म्हणला, सर हे उत्तर चुकलं तुमचं, याचं उत्तर हे नाही. मग म्हणलं बर, याचं उत्तर, आता याचं उत्तर ते वेगळ्या मार्गाने काढण्यासाठी प्रश्नामध्ये काही वेगळेपणा दर्शवायला पाहिजे होता. लक्षात घ्या, कार मालक प्रति लीटर साडेसात रुपये, आठ रुपये, साडेआठ रुपये या दरानं सलग तीन वर्ष पेट्रोल खर्च करतो. याचा अर्थ तो पहिल्या वर्षी साडेसात रुपये या दराने, दुसऱ्या वर्षी आठ रुपये या दराने, तिसऱ्या वर्षी साडेआठ रुपये या दराने पेट्रोल खर्च करतो. प्रत्येक वर्षी तो चार हजार रुपयाचं पेट्रोल खर्च करतो. मग प्रत्येक वर्षाचा हा पेट्रोलवर होणारा खर्च लक्षात घेता किती लिटर पेट्रोल खर्च करतो लक्षात घ्या. मी विचार करायला लागलो, म्हणलं प्रश्नाचं उत्तर चुकलं म्हणते पोरगं. लक्षात घ्या, या प्रश्नाला सोडवायचं कसं. आता पहिल्या वर्षी त्यांना खरेदी केलेलं पेट्रोल, पहिल्या वर्षी त्या कार मालकानं खरेदी केलेलं पेट्रोल, खरेदी केलेलं काय तर पेट्रोल. बघा, पेट्रोल प्रत्येक वर्षी चार हजार रुपयाचं खरेदी केल्या जाते.
प्रत्येक वर्षी म्हणजे इथं पहिल्या वर्षी साडेसात रुपये या दरानं पेट्रोल खरेदी केलं, दुसऱ्या वर्षी आठ रुपये या दरानं पेट्रोल खरेदी केलं आणि तिसऱ्या वर्षी साडेआठ रुपये. म्हणजे पहिल्या वर्षीचा पेट्रोलचा दर साडेसात रुपये इथं असा मांडा. लक्षात घ्या लेकरांनो, लक्ष द्या. आता हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी दोन शून्य वाढवा किंवा एकावर दोन शून्य असलेली संख्या शंभर गुणिला घ्या, अर्थ तोच. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होईल. इथं बघा हे शून्य हे शून्य गेलं, आता उरले अंशामध्ये चाळीस हजार, छेदस्थानी पंच्याहत्तर. याला शॉर्ट करू शकता तुम्ही, जसं की पाच पंधरा पंच्याहत्तर पाच आठ चाळीस हे तीन शून्य आठवर आम्ही देऊ शकतो, म्हणजे आठ हजार आणि पंधरा. परत पाच तिरी पंधरा पाच सोळा ऐंशी दोन शून्य उरले सर. म्हणजे आता हे दोन शून्य या सोळाशेवर आपलं सोळावर देऊन टाका, म्हणजे सोळाशे आणि छेदस्थानी तीन लिटर हे पहिल्या वर्षी खरेदी केलेलं लेकरांनो पेट्रोल. बरं ठीक आहे. दुसऱ्या वर्षी खरेदी केलेलं पेट्रोल, दुसऱ्या वर्षी दुसऱ्या वर्षी खरेदी केलेलं पेट्रोल खरेदी केलेलं पेट्रोल किती बाबा? प्रत्येक वर्षी तो चार हजार रुपये एवढ्या रकमेचं पेट्रोल खर्च करतो. आता दुसऱ्या वर्षी त्यानं आठ रुपये या दरानं पेट्रोल खर्च केलं. दुसऱ्या वर्षीचा पेट्रोलचा दर आठ रुपये. हा भाग कसा जाईल? आठा पंचेचाळीस, त्यावर दोन शून्य म्हणजे पाचशे लिटर दुसऱ्या वर्षी पेट्रोल खर्च केलं. तिसऱ्या वर्षी त्यानं खरेदी केलेलं पेट्रोल, तिसऱ्या वर्षी त्याने खरेदी केलेलं पेट्रोल खरेदी केलेलं पेट्रोल किती बाबा? तर प्रत्येक वर्षी तो चार हजार रुपयाचं पेट्रोल खर्च करतो लेकरं. आता या तिसऱ्या वर्षीचा भाव आठ पॉईंट पन्नास असा, लक्ष द्या. छेदस्थानी असलेले दोन दश दशांश चिन्हानंतरचे स्थळ घालवायचे असतील, अंशस्थानी दोन शून्य वाढवा किंवा एकावर दोन शून्य असलेली संख्या, अर्थात शंभर गुणिला घ्या, दशांश चिन्ह गायब होईल. आठशे पन्नास हे शून्य हे शून्य घालवा. बघा आता पाच सतरा पंच्याऐंशी आणि पाच आठ चाळीस होतात. हे एक दोन तीन शून्य उरलेली इथं आठ वर टाकून द्या, म्हणजे आठ हजार आणि छेदस्थानी सतरा लिटर ही मात्रा पेट्रोलची तिसऱ्या वर्षाची. लक्षात घ्या, लक्ष द्या. मग या तिन्ही वर्षाचं एकूण खरेदी केलेलं पेट्रोल, तिन्ही वर्षाचं एकूण खरेदी केलेलं पेट्रोल, खरेदी केलेलं पेट्रोल किती बाबा, हा प्रश्न आम्ही विचारायचा. त्यासाठी काय करावं लागेल हो? पहिल्या वर्षीचं सोळाशे छेदस्थानी तीन अधिक दुसऱ्या वर्षीचं पाचशे आणि तिसऱ्या वर्षीचं लेकरांनो आठ हजार आणि छेदस्थानी काय आहे सतरा. लक्षात घ्या, या पाचशेच्या छेदस्थानी काही नाही, कुठली संख्या पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतोच. मग छेदस्थानी असलेल्या तीन एक सतराचा विचार केला तर या पदांचा लसावी येतो एकावन्न, म्हणून इथं एकावन्न लसावी येतो. एकावन्नला म्हणजे एकावन्न उत्तर येण्यासाठी तीन सोबत सतरा गुणीला घ्यावे लागतात. छेदस्थानी असलेल्या तीन सोबत सतरा गुणीला घ्यावे लागतात, म्हणजे एकावन्न उत्तर येते. छेदस्थानी ज्या संख्येला गुणीला घेतलं त्याच संख्येनं अंशस्थानाला गुणा, हा गणितीय गुणधर्म. त्या न्यायाप्रमाणे इथं सोळाशे सोबत लक्ष द्या, सोळाशे सोबत सतरा गुणीला घेतले, इथं तीन सोबत सतरा गुणीला घेतले, लसावी सारखा केला म्हणून हे बरं काय नियोजन. तीन एक सतराचा लसावी एकावन्न, बघा तीन गुणीला सतरा म्हणजे एकावन्न. ओके, पुढे चला सर. आता इथं अधिक चिन्ह हे हे पाचशे आहेत, या पाचशे सोबत एकावन्न गुणीला घ्यावे लागतात. छेदस्थानी काय एकावन्न, लक्ष द्या लेकरांनो, या पदांना थोडस अलीकडे मांडावं लागते, लक्ष द्या. हे तुमच्या लक्षात आलं नसेल तर पुन्हा परत सांगतो. तीन एक सतरा छेदस्थानी असलेल्या या पदांचा लसावी एकावन्न. लसावी पद्धतीनं अपूर्णांकाची एक तर बेरीज करा किंवा तिरप्या गुणाकारानं छेद सारखे करा, कुठला तरी एक मार्ग लसावीनं आम्ही आता या अपूर्णांकाची बेरीज करणार आहोत. मग या तीन पदांचा लसावी एकावन्न म्हणजे या सोळाशे सोबत सतरा का गुणीला घ्यायचे आणि तीन सोबत सतरा का गुणीला घ्यायचे, तर लसावी एकावन्न आला लेकरांनो. तीन सोबत सतरा गुणीला घेतले म्हणजे एकावन्न, छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्या संख्येनं अंशाला गुणा, गणितीय गुणधर्म, म्हणून सोळाशे सोबत सतरा गुणीला. गोष्ट लक्षात आली असेल तर पुढे चला. या पाचशे सोबत एकावन्न गुणीला छेदस्थानी लसावी एकावन्न. आता अधिक आठ हजार सोबत तीन गुणीला छेदस्थानी या सतरा सोबत तीन गुणीला, म्हणजे सतरा त्रि एकावन्न, छेदस्थानी तीन न गुणला, अंशस्थानी तीन नच गुणा. इथं एकावन्न का मांडले, याच्यासोबत एक गुणीला आहे, लक्षात घ्या, वाटल्यास विभक्त करून मांडतो. हे एक सोबत एकावन्न गुणीला, छेदासोबत एकावन्न गुणीला, अंशासोबतही एकावन्न गुणीला. मग आता अंशातील हा गुणाकार सत्तावीस दोनशे छेदस्थानी एकावन्न अधिक चिन्ह, इथं हा गुणाकार पंचवीस पाचशे, लेकरांनो लक्ष द्या, छेदस्थानी एकावन्न अधिक चिन्ह, हा गुणाकार चोवीस हजार छेदस्थानी एकावन्न. आता छेद समान झाला सर, म्हणजे आता सत्तावीस दोनशे पंचवीस पाचशे आणि चोवीस हजार यांची बेरीज जर केली तर शून्य शून्य पाच दोन सात आणि चार पाच नऊ, नऊ सात सोळा सहा चाला एक तीन दोन पाच दोन सात, शहात्तर हजार सातशे ही बेरीज येते लेकरांनो. शहात्तर सातशे आणि याला भागिले एकावन्न, हे लिटर तीन वर्षाचं वापरलेलं पेट्रोल, तीन वर्षात तीन वर्षात खरेदी केलेलं म्हणा, खरेदी केलेलं पेट्रोल लक्षात घ्या. त्या कार मालकानं तीन वर्षात खरेदी केलेले पेट्रोल हे आहे, किती आहे? शहात्तर हजार सातशे भागीला एकावन्न. प्रश्नाचं उत्तर संपलं नाही बघा. तो प्रत्येक वर्षाला चार हजार रुपयाचं पेट्रोल खरेदी करतो, म्हणजे तीन वर्षाचं खरेदी केलेले पेट्रोलचे पैसे, तीन वर्षाचे पेट्रोलची रक्कम म्हणा इथं, पेट्रोलची रक्कम किती प्रत्येक वर्षाला चार हजार, म्हणजे तीन वर्षाची एकूण रक्कम किती हो, याचं उत्तर बारा हजार रुपये सापडते. याचा अर्थ असा लेकरांनो, या बारा हजारामध्ये त्यानं हे शहात्तर सातशे याला भागीला एकावन्न हे आहे रक्कम आणि हे आहे लिटरमध्ये खरेदी केलेलं काय हो तर पेट्रोल. लेकरांनो लक्ष द्या, हा बनला संयुक्त अपूर्णांक आणि संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो. म्हणजे या बारा हजाराकडे या एकावन्नची रवानगी छेदस्थानी शहात्तर सातशे, लक्षात घ्या. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद अंशामध्ये गुणीला घ्या, गणितीय गुणधर्म पाठ करा. मग आता इथे हे दोन शून्य हे दोन शून्य खलास होतात लेकरांनो. मग उरलं काय एकशे वीस एकावन्न छेदस्थानी सातशे सदुसष्ट. आता हा गुणाकार करा अंशातला, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. आता बारा एक बाराशे दोन हाताला एक, बारा पंच साठ, साठ आणि एक एकसष्ट, सहा हजार एकशे वीस हा गुणाकार लक्षात घ्या. हे शून्य अगोदर घेऊन ठेवलं, बारा एक बाराशे दोन हाताला एक आणि बारा पंचे साठ आणि एक एकसष्ट, सातशे सदुसष्ट हा भाग जातो सात पॉईंट नऊ सात नऊ असा. लक्षात घ्या, हे एवढ्या पट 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 ह्या ऍक्टिव्हिटी केल्या कशा तुम्ही दिवसभरामध्ये लेकरांनो. बरेच लेकर प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, त्या कारणानं ह्या सगळ्या इन्स्टंटली ऍक्शन हे सात पॉईंट नऊ सात नऊ म्हणजे याचं अप्रॉक्सिमेटली तुम्ही आन्सर अप्रॉक्सिमेटली याचं तुम्ही आन्सर आठ सात पॉईंट अठ्ठ्याण्णव, सॉरी आठ रुपये तर आपण पहिलंच दिलं होतं पण ते नाही म्हणते, याचं अप्रॉक्सिमेटली आन्सर सात पॉईंट अठ्ठ्याण्णव रुपये असं द्यायला चालते. किंवा असा पर्याय पर्यायामध्ये असेल सात पॉईंट नऊ सात नऊ तर हे अॅक्युरेट आहे. एखादा अप्रॉक्सिमेटली पर्याय असतील तर सात पॉईंट अठ्ठ्याण्णव रुपये हा पर्याय आहे सर, असा त्याचा रिप्ले. प्रश्न, त्याला सरासरी प्रति लिटर किती खर्च येईल? सात पॉईंट अठ्ठ्याण्णव रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या तुम्हाला बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. सरासरी संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.